अगदी चमचमीत, झणझणीत आणि अतिशय चविष्ट असा गावरान अंड्याचा रस्सा बनून तयार झालेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट अतिशय चविष्ट असा हा गावरान अंड्याचा रस्सा बघणार आहोत. अगदी मोजक्या आणि कमी साहित्यामध्ये अतिशय चविष्ट असा हा गावरान अंड्याचा रस्सा बनून तयार होतो. तर चला मग ही मस्त अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी सगळ्यात आधी आपण वाटण बनवणार आहोत. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे. तर या दोन्हीची आपल्याला पेस्ट बनवायची आहे, यामुळेच मी मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तर इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. यासोबतच इथे मी साधारण एक दोन मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, दोन चमचे इथे मी तीळ घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि एक चमचा धणे घेतलेले आहेत. तर या घेतलेल्या सगळ्या साहित्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर हे सगळं साहित्य मी भाजून घेणार नाही आहे, कच्चंच साहित्य इथे मी वापरणार आहे. तर सगळ्यात आधी हे कोरडे जिन्नस आपण वाटून घेऊयात. तर हे सगळे कोरडे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, या सगळ्या कोरड्या साहित्याची मी पावडर बनवून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण हे जे ओले जिन्नस घेतलेले आहेत हे सगळे घालायचे आहेत. तर इथे मी कांदा, आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर सगळं साहित्य एकत्र करून यामध्ये घालते. तर आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला पाणी न टाकताच हे फिरवायचं आहे आणि गरज पडली तरच याच्यामध्ये पाणी टाकून अगदी बारीक अशी याची पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर ही पेस्ट मी बनवून घेतलेली आहे, पाणी घालायची गरज पडली नाही, पेस्ट आपली तयार आहे. आणि इथे मी अंडी उकडून घेतलेली आहे. तर इथे मी पाच अंडी घेतलेली आहेत. तर या अंड्याच्या रशामध्ये ही अंडी तुम्ही अशीच घालू शकता किंवा हवं तर हलकासा कट मारून घेतला तरी चालेल, पण इथे ही अंडी मी दोन भागांमध्ये कट करून घेते. तुम्हाला जर अशा पद्धतीने दोन भागांमध्ये ही अंडी कट करायची नसतील तर ही अंडी अशीच न टाकता हलक्याशा चिरा त्याला देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे रशामध्ये ही अंडी जेव्हा आपण सोडतो तेव्हा रस्सा व्यवस्थित या अंड्याला लागतो. तर या पद्धतीने ही अंडी मी कट करून घेते. तर इथे सगळी अंडी मी अशाच पद्धतीने दोन भागामध्ये कट करून घेते. अंडी कट करून झालेली आहेत, ही बाजूला ठेवते आणि आता आपण रस्सा बनवूयात. यासाठी कढईमध्ये मी तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि तेल अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे. आणि आता आपण या तेलामध्ये सगळ्यात आधी लाल तिखट घालणार आहोत. तर इथे मी दोन ते अडीच चमचे घरचं मसाला तिखट घेतलेला आहे. तुम्हाला तर्रीला अगदी लालबुंद रंग हवा असेल तर यासोबतच एक चमचाभर बेडगी मिरची पावडर तुम्ही वापरू शकता आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि पंधरा ते वीस सेकंद आपल्याला हे तिखट तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ते सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे.
तेलावरती अशा पद्धतीने तिखट परतून घेतल्यामुळे आपल्या रश्श्याला तर्री खूप छान येते. तर हे वाटण अगदी छान असं आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत, कारण यामध्ये वापरलेलं सगळं साहित्य आपण कच्चंच घेतलेलं आहे, त्यामुळे आपण तेलावरती हे सगळं वाटण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण परतत असतानाच यामध्ये एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि एक छोटा चमचा इथे मी खडे मीठ घातलेलं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. अगदी बारीक गॅसवरती साधारण दोन ते तीन मिनिटांपासून हे वाटण मी तेलावरती परतून घेत आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय छान असं तेल सुटायला लागलेलं आहे या मसाल्याला. मसाला आपला छान परतून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे आपल्याला गरम केलेलं पाणीच वापरायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर इथे थोडंसं पाणी टाकून हा मसाला मी छान असा मिक्स करून घेते. गरम पाणी घातल्यामुळे रश्श्याला तरी छान येते आणि चवसुद्धा छान येते. तर हा मसाला छान असा मी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता राहिलेले पाणी यामध्ये घालते. तर हे पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तुम्हाला रस्सा कितपत पातळ किंवा दाटसर करायचा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकताय. तर इथे हा रस्सा मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि अगदी छान असा हा रस्सा आपला तयार होत आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. बारीक गॅसवरती हा रस्सा आपण उकळून घेणार आहोत. मोठ्या गॅसवरती हा रस्सा अजिबात उकळायचा नाही आहे, नाहीतर मग हवी तशी या रश्श्याला तर्री येत नाही. रस्सा कधीही बारीक गॅसवरतीच उकळायचा, म्हणजे छान अशी तर्री या रश्श्याला येते. तर हा रस्सा तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचा असेल तर आपण वाटणामध्ये जे साहित्य वापरलेलं आहे त्याचं प्रमाण तुम्हाला वाढवून घ्यावं लागेल. तर हा रस्सा मी अगदी बारीक गॅसवरती उकळण्यासाठी ठेवलेला आहे. तर छान अशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. गॅस अजूनही बारीकच ठेवलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालते. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथे मटन मसाला किंवा चिकन मसाला वापरू शकता किंवा वाटणामध्ये हलकासा खडा मसाला जर वापरलात तर हा कोणताच मसाला वापरायची अजिबात गरज नाही. तर हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. तर हा रस्सा मी बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटे उकळवून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण अंडी सोडणार आहोत. तर इथे मी अंड्याचे दोन भाग केलेले आहेत. तर सुरुवातीला जर रशामध्ये मी अंडी सोडली असती तर अंड्याचा पिवळा भाग रशामध्ये पूर्ण मिक्स झाला असता आणि ते टाळण्यासाठी रस्सा उकळल्यानंतर शेवटी अंडी मी यामध्ये सोडणार आहे. तर तुम्ही जर या पद्धतीने अंडी कट करून घेतला नसाल, हलक्याशा चिरा देऊन जर घेतला असाल तर आपण बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटे रस्सा उकळायला ठेवला होता, त्याच वेळेला अंडी रशामध्ये सोडून रस्सा उकळवून घेतला तरी चालू शकतं.
तर ही अंडी कट केलेली आहेत, त्यामुळे मी रस्सा उकळल्यानंतर ही सगळी अंडी या रशामध्ये सोडलेली आहेत. तर आता बारीक गॅसवरती हा रस्सा आपण एक दोनच मिनिटे उकळून घेणार आहोत. तर आता आपल्याला पळीने किंवा चमचाने हा रस्सा अजिबात हलवायचा नाही आहे, कारण मग अंडी तुटू शकतात. त्याचप्रमाणे गॅस इथे अजिबात वाढवायचा नाही आहे, नाहीतर मग रस्सा खळखळ उकळायला लागतो आणि त्यानंतर अंड्याचा पिवळा भाग रशामध्ये मिक्स होऊ शकतो. पण तुम्हाला जर हा पिवळा भाग रशामध्ये मिक्स झालेला हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता आणि ज्यांना नको असेल त्यांनी अगदी बारीक गॅसवरती हा रस्सा दोन ते तीन मिनिटे उकळून घ्यायचा आहे. तर इथे बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिटापासून हा रस्सा मी उकळण्यासाठी ठेवला होता. तर हा रस्सा छान आतल्या आत उकळत आहे, बारीक अशी उकळी फुटायला लागलेली आहे. आणि आता याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता गॅस मी बंद केलेला आहे. तर हा मस्त असा अंड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे. याची तर्री तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी तर्री या रश्याला आलेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट असा हा गावरान अंड्याचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत असा हा झणझणीत अंड्याचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. याची तर्री तुम्ही बघू शकता, परफेक्ट असा हा अंड्याचा रस्सा आपला बनवून तयार झालेला आहे. तर हा अंड्याचा रस्सा आता आपण काढून घेऊयात. तर हा अंड्याचा रस्सा तुम्ही चपाती, भाकरी किंवा भात कशासोबतही खाऊ शकता. अतिशय चविष्ट असा हा गावरान अंड्याचा रस्सा लागतो. तुम्ही अंड्याचा रस्सा बऱ्याच प्रकारे केला असाल, पण असा खूप मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारा हा गावरान अंड्याचा चविष्ट असा रस्सा तुम्ही सुद्धा या पद्धतीने जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.